तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तूर पिकाची पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात यावी. तूर उत्पादक शेतकऱ्यांचे नेवासा तहसीलदारांना निवेदन. नेवासा तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून संततधार अतिवृष्टीने कहर केला आहे. अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना आलेल्या महापुरात परिसरातील हजारो हेक्टर शेती पिके अक्षरशः खरडून गेली आहेत. तालुका परिसरातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर, उडीद, मूग, कपाशी या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी येथील तूर उत्पादक शेतकरी अशोकराव तांबे यांनी नेवासा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. शेतकरी तांबे यांच्या शेतात पावसाचे पाणी साचल्याने तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने त्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. परिसरातील इतर शेतकऱ्यांची हीच अवस्था असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
मी अशोक भानुदास तांबे, गट नंबर तीस अब्लिक एक, सलाबतपूर शिवार, मंडळाधिकारी यांच्या कक्षेतील माझ्या या तूर पिकाला जास्त तीन दिवसापासून जास्त पाऊस झाल्यामुळं अतिवृष्टीचा माझे पीक ऑटोमॅटिक जळू राहिले आणि असं त्याला पाणी लागल्यामुळं ते अतिशय खराब होऊन त्याचे पूर्णतः नुकसान झालेले आहे आज रोजी. आणि त्या संदर्भात मी माननीय तहसीलदार नेवासा यांना निवेदनाद्वारे आणि कृषी अधिकारी नेवासा यांना निवेदनाद्वारे कळवलेले असून तरी सदर बाबीचा माझा पंचनामा होऊन मला या संदर्भात शासनाकडून योग्य ती भरपाई शासनाने प्रत्यक्ष बघून द्यावी ही माझी विनंती आहे. आणि अनेक मीच काय पण अशा अनेक परिसरातल्या शेतकऱ्यांच्या पिकं धुळीस मिळून आमच्या शेतकऱ्यावर हा मोठा आघात झालेला आहे. तरी आम्हाला शासनाने आमचं आमच्यावर पूर्णतः लक्ष देऊन आमचा न्याय आणि हक्क आम्हाला मिळावा शासनाकडून.